सांग कशी झाली मस्त, म्हणजे खरं खरं सांग, मस्त नको सांगू. बरं वाटतं का माझ्या नातूला? स्वायनू. थंडी गेली का? झाली सकाळ, झाली झाली सकाळ. लगेच काहीतरी खायला द्या, हो ना? कुठे गेली? लाडावून ठेवले स्वराने. सरक. मॉर्निंग फ्रेंड्स, आज सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे 9 वाजताच आणि मी बाहेर आलेली आहे बागेमध्ये कढीपत्ता घ्यायला. ॲक्च्युली कढीपत्त्याची झाडं पूर्ण कापून टाकले बाबांनी, त्याच्यावरनं पूर्ण कलर पडला होता, पेंट बाहेरून कलर दिला ना. तर इकडे एक झाड आहे बट ते पूर्ण खराब झालेलं आहे आणि इकडे एक नवीन आहे. तर मला बनवायचे पोहे, फोडणी टाकली ॲक्च्युली मी. आता मी इथून घेते थोडासा कढीपत्ता. बघा, हां कोवळा आहे अजून, बट आता याच्यानेच काम चालवावं लागणार आहे. आपल्या झाडाचा कढीपत्ता. म्हणू तुला थोड्या वेळाने मिळेल काहीतरी सर आल्यावर. चला मी जाते पहिले घरात. एवढा असाच कढीपत्ता मिळाला आहे मला, त्याला घेते धुवून. धुता धुताच अर्धा खाली पडलेला आहे. इकडे माझी फोडणी दिलेली आहे, कांदा, मिरची, कोथिंबीर थोडीशी. आणि आता मी यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकते. आधीच टाकायला पाहिजे होता बट मला वेळ झाला. ते कढीपत्ता म्हणजे एवढा खास पण नाही आहे सध्या तरी, आता सगळ्या नवीन येईल. स्वरा स्कूलला गेली होती, ऑमलेट पोळी तिला दिली होती आज, बट तिचं पोट दुखायला लागलं अचानक आणि असं पहिल्यांदा झालं म्हणजे ती स्कूलपर्यंत जाऊन पुन्हा मग तिचे व्हॅनवाले अंकल, कारण ते आमच्या इथेच राहतात, सो त्यांनी पुन्हा तिला घरी घेऊन आलेले आहेत. सो आता तिचं खूप पोट दुखत होतं, त्यामुळे आता आराम केला आहे, तेल वगैरे मालिश करून दिले पोटाला आणि ती आराम करते, झोपलेली आहे. म्हटलं नाश्ता झाल्यावरच उठ, आता थोडेसे पोहे खा, नंतर मग बघू, जास्त दुखायला लागलं तर डॉक्टरकडे घेऊन जाईल. बट एवढं काही सिरियस नाही असं वाटतंय, नॉर्मल आहे. पण हे पहिल्यांदा झालं, ती अशी शाळेतून कधीच घरी नाही आली, म्हणजे एवढ्या वर्षांमध्ये कधीच नाही. फर्स्ट टाईम तिने अंकलला पुन्हा घरी सोडायला लावलं व्हॅननी. तर असं आहे. तर बघूयात, आत्ता तरी मला काय एवढं सिरियस वाटत नाही आहे, थोडं अपचन वगैरे झालं असेल तर आता ठीक आहे, बट नंतर थोड्या वेळाने बघू, अपडेट देईल मी तुम्हाला ती उठल्यावर. आता मी करते पटकन पोहे. सो फ्रेंड्स, आत्ताची लेटेस्ट अपडेट अशी आहे, माझ्या मागे पसारा आहे, बट स्वरा आत्ता खाली आली, थोडेसे पोहे खाल्ले, आमच्या सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे. आणि आत्ता म्हणजे ते पण ऑफिसला गेलेले आहेत मिस्टर. स्वरा खाली आली, थोडेसे पोहे खाल्ले आणि पुन्हा झोपून घेतली. तिला खूप थंडी भरलेली आहे, ती शांतपणे आता या रूममध्ये झोपलेली आहे. मी तुम्हाला दाखवते.
तर तिला ना खूप थंडी भरलेली आहे, थोडंसं बरं नाहीच वाटत आहे तिला. तिचे पप्पा बोलले तिला हॉस्पिटल म्हणजे इथे क्लिनिक आहे शेजारी आमचं, जे आमचं फॅमिली डॉक्टर आहे त्यांच्याकडे घेऊन जा. बट ठीक आहे, मला असं वाटतं 1-2 तास रेस्ट केल्यावर तिला बरं वाटेल. म्हणजे थोडंसं आयांना कळतंच, तर मला पण थोडंसं कळते असं तिच्या बाबतीत. सो 1-2 तास रेस्ट केली तर तिला बरं वाटणार आहे आणि अगदीच नाही वाटलं तर मी तिला नक्कीच घेऊन जाईल, ते तुम्हाला मी कळवेल. ओके, तर आता मी माझ्यासाठी बनवते आहे, कारण बाबांना चहा नाही घ्यायचं आत्ता, ते म्हटले मला नको आता. तर मग मी एकटीच त्यांच्यासोबतच ॲक्च्युली मी चहा घेत असते रोज, दोघे आम्ही घेत असतो, मम्मी क्वचितच घेतात, मिस्टर तर दूध पिऊन ते नाश्ता करून दूध पिऊन जातात. त्यांचं सध्या डाएट चालू आहे, सो ते चहा वगैरे सगळं साखर बंद केलेलं आहे. रोज रेग्युलरली मॉर्निंग वॉकला जातात, पांडवलेणी रोज चढून येतात. तर असं त्यांचं शेड्यूल चालू आहे. बट आपलं अजून काही डाएट वगैरे सुरू केलेलं नाही आहे. तर आता मी माझ्यासाठी बनवते कॉफी. म्हटलं आज रेग्युलर कॉफी नको बनवायला, मस्त अशी cappuccino बनवू. तर बघते मला जमते का. ते मी घेतलेले आहे 2-2.5 चमचे साखर, 2 चमचे हा जो चमचा आहे 2 चमचे कॉफी आणि यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकणार आहे आणि याला एकदम असं क्रीमी कलर असा येईपर्यंत, बिस्किट क्रीमी कलर येईपर्यंत फेटणार आहे. त्याचा मस्त असा झाग काय म्हणतात त्याला, फ्रॉदी झालं पाहिजे हे. बट बघेल मी थोडा वेळ हाताने, नाही तर मग डायरेक्टली मिक्सरमध्ये टाकून करेल. पाणी टाकल्याबरोबरच कॉफीचा असा मस्त सुगंध येतोय ना, काय सांगू. बट आता मला या हाताने काही जमणार नाही आहे, त्यामुळे मी कॅमेरा खाली ठेवून थोडा वेळ फेटेल असं हाताने आणि मग मिक्सरमध्ये क्रीमी करेल. हे आत्ता व्यवस्थित दिसेल. सो आता मी ही आपली कॅपॅचिनो बनवायला घेतली होती, ती मिक्सरमध्ये केलेली आहे. सो ती अशी झालेली आहे त्याला. पण तुम्ही पाहू शकता जसे तिथे डिझाईन बनवतात ना तसं आपलं इथे रेडी होतं आहे. हे बघा, म्हणजे अशी आपण डिझाईन बनवू शकतो. कशी बनवतात काय माहिती, ते तर हातानेच मस्त बनवतात, अशी हार्ट वगैरे बनवतात, नेम बनवतात. सो आता यावर मी गरम गरम दूध ओतते आणि आपली कॉफी मग रेडी आहे.
Something fake to me now. I wanna wake up with you in the morning. Say what you wanna say to me now. I wanna wake up with you in the morning.
मस्त अशी फ्रॉदी झालेली आहे.
Fake to me now.
आणि हा स्वाद तर एकदम मस्त येते.
With you in the morning.
या प्यायला, first sip for you.
Nothing, do nothing at all.
Coffee तर माझी बनलेली आहे खूप प्रयत्नांनी. आता मी तिचा एक सिप घेते आणि तुम्हाला सांगते की कशी झाली आहे.
वाह दीदी, वाह दीदी.
नहीं नहीं, मतलब what is this?
दीदी वाह दीदी. दीदी, दीदी.
लोग हो आप लोग.
एक नंबर कॉफी झालेली आहे. ओव्हर ॲक्टिंग नाही करते, पण मस्त झालेली आहे. ॲक्च्युली आम्ही जो संभावना सेठचा ब्लॉग बघतो ना, तर ती इतकी प्रचंड कॉफी लवर आहे. असं नाही की तिला पाहून आम्ही कॉफी प्यायला लागलो. कॉफी मी लहानपणापासूनच पिते आणि माझ्या आईकडे गेल्यावर तर ती मला चहाच्या ऐवजी कॉफीच देते नेहमीच. आणि कॉफी आमच्याकडे इकडे म्हणजे कधीतरीच बनते. स्वरा आणि मी, सॉरी, पप्पा आणि मी सकाळीचा चहा घेतो, संध्याकाळी सगळ्यांचा चहा असतो. आणि कधीतरी मी एकटीसाठी किंवा स्वरा आणि माझ्यासाठीच कॉफी आम्ही दोघी बनवतो. तर आज मी ही वेगळी जरा ट्राय केलेली आहे, कॅपेचिनो स्टाईल, जरा कॅफे स्टाईल. सो एक नंबर झालेली आहे, तुम्ही पण ट्राय करा. कोण आलं? ये ये ये. पौर्णिमा आलेली आहे आमची सुट्ट्या घेऊन, तर आज आलेली आहे ती. आणि मी मस्त कॉफीचा आस्वाद घेते, तर तुम्ही पण घ्या मस्तपैकी. स्वरा उठली की तिलाही देईल मी. आता मी मस्त माझा टाईम एन्जॉय करते जरा, क्वालिटी टाईम. बट पौर्णिमा आली मधीच, तिला पण देते थोडी कॉफी. चला. ॲक्च्युली कॅपॅचिनोचं जे फ्रॉदी मिक्सचर असतं ना, ते बनवून काही लोक 8 दिवस फ्रीजमध्ये सुद्धा ठेवतात हवाबंद डब्यात, बट आपल्याला तसं काही आवडत नाही. सांग कशी झाली मस्त, म्हणजे खरं खरं सांग, मस्त नको सांगू.
हा, छान झाली.
तुला अजून स्ट्रॉंग पाहिजे असेल तर ते ॲड कर,
काय?
ते मिक्सरमधलं मिक्सचर.
नाही नाही, अशीच बरे, छान झाली.
छान झाली ना?
हम्म.
नक्की?
हो ना तर.
<laughs> पौर्णिमाला पण आवडली. आता मी घेते. बाय बाय, भेटते थोड्या वेळाने. झाली झोप? एक मिनटं, लाईट लावते. बरं वाटतंय? बरं वाटतं का माझ्या नातूला? स्वायनू. थंडी गेली का? Now you feeling better? Okay. मस्त. किती घेतलं? एक, दोन, नाही दोन. हे जाड आहे एकदम. बाबांचं स्वेटर घातले. घाम आला का? हा, तीन. बापरे, पाच पाच. फ्रेंड, सर आत्ता उठलेली आहे. मी म्हटलं ना तिला आराम केला की थोडं बरं वाटणार आहे, तर आता तिला बरं वाटतंय, है ना?
जरा तिला वेळ देते, तिच्यासोबत बसते, नंतर बोलू आपण.
बाय.
<laughs> चला तर फ्रेंड्स, एवढे 5-5 लेअर ब्लँकेटचे घेतले होते, 2 स्वेटर घातलेत आणि आता तिची थंडी पळालेली आहे, पूर्ण गरम झालेली आहे ती. आणि आता मी तिला मस्त देणार आहे कॅपेचिनो कॉफी देते आता तुला मी. ओके, रेस्ट. कॉफी बनवून आणते मी तुला. तर आता लाडी लाडी करून झालेली आहे आणि ही मस्त अशी फ्रॉदी कॉफी तुझी तर अजून भारी झाली आहे. थर कॅपेचिनो पौर्णिमा आंटीला पण दिली होती, तिला पण आवडली.
कशी यार?
कशी यार म्हणजे?
मी 8 नाही 9 वाजता झोपायला गेले, आता 11:30 वाजले. मला वाटतंय की आता 4-5 वाजले आहेत.
रेवा, आजारपणात तर तुला छान बोलता येतंय तसं. तुझे फ्रेंड्स हा vlog बघतील, इसको तो कुछ नहीं हुआ.
झालंय झालंय झालंय, सगळं झालंय.
<laughs> ओके, टेक वन सिप आणि मला सांग.
गरम अंगात गरम गरम कॉफी.
पण टेस्ट कशी वाटली सांग ना.
मस्त.
खरंच
मस्त.
वेगळी ना? तुझ्या तोंडावरून तर काही वाटत नाही तसं, पण ठीक आहे. <laughs> ओके ओके, चल फिनिश करू.
वाटलं.
ॲक्च्युली तुझ्यामध्ये ना दूध जास्त टाकलेलं आहे म्हणून. मांजर. चला फ्रेंड्स, आता माझी मांजर मस्त चुटू चुटू कॉफी पिणार आहे. आता मी जरा तिला वेळ देते, बाकी माझी सगळी कामं झालेली आहेत.
मी आजारी आहे.
<laughs> असं कोण आजारी असतं का? कसं?
मी आजारी आहे.
<laughs>